आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. सोलापूर महापालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी प्रचारादरम्यान भाजपवर जोरदार आणि आक्रमक टीका केली. भाजप स्वतःला पार्टी विथ डिफरन्स म्हणवतो, मात्र आता त्या पक्षात कोणताही फरक उरलेला नाही, असा आरोप त्यांनी केला. आम्ही भाजपचे बाप आहोत, कारण आम्हीच त्यांना सत्तेत आणले. आम्ही जिकडे असतो तिकडे पारडे जड असते, असा दावा करत जानकर यांनी भाजपला थेट आव्हान दिले. वेळ आली तर काँग्रेसला सत्ता देऊ, पण भाजपची जिरवू, असे स्पष्ट वक्तव्य त्यांनी केले. भाजपमधील जुन्या कार्यकर्त्यांची अवस्था दयनीय असल्याचा आरोप करत त्यांनी सोलापुरातील भाजप आमदार सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख यांच्यावरही टीका केली. आमदारांचीच अवस्था इतकी वाईट असेल तर सामान्य कार्यकर्त्यांची अवस्था काय असेल, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. भाजपमध्ये आज ओरिजिनल कार्यकर्त्यांना स्थान नसून काँग्रेसमधून आलेले लोकच सत्तेचा लाभ घेत असल्याचा आरोप जानकर यांनी केला. भाजप काँग्रेस झालेला नाही, काँग्रेसचे कार्यकर्ते भाजपात आले आहेत. त्यामुळे मूळ भाजप कार्यकर्त्यांना फक्त सतरंजा उचलायचं काम उरलं आहे, असा टोला त्यांनी लगावला. भाजपकडे कोणतीही ठोस विचारधारा नसून फक्त सत्ता टिकवणे आणि पैसा कमवणे हाच उद्देश असल्याचा आरोप करत जानकर म्हणाले, लोकांची काळजी न करता फक्त सत्ताकारण करणे हेच भाजपचे काम आहे. देशात केवळ दोनच पक्ष राहावेत अशी भाजपची रणनीती असल्याचा आरोप करत त्यांनी रासप लढवय्या भूमिका घेणार असल्याचे स्पष्ट केले. या वक्तव्यांमुळे सोलापुरातील राजकीय वातावरण तापले असून आगामी महापालिका निवडणुकीत भाजपसमोर आव्हान वाढल्याचे संकेत दिसत आहेत. आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.